नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या Jeevan ek rangmanch या चॅनलवर. मित्रांनो, आज 15 ऑक्टोबर भारतरत्न डॉक्टर APJ Abdul Kalam यांची जयंती. स्वप्न ती नसतात जी तुम्ही झोपेत बघतात, स्वप्न तर ती असतात जी तुम्हाला झोप लागूच देत नाही. हे विचार ऐकले की लगेच आपल्याला डॉक्टर APJ Abdul Kalam यांची आठवण होते. मित्रांनो, डॉक्टर APJ Abdul Kalam यांच्यापेक्षा मोठं इन्स्पिरेशन तुम्हाला विद्यार्थ्यांसाठी या जगात शोधूनही सापडणार नाही. डॉक्टर APJ Abdul Kalam यांचा जन्मदिवस म्हणजेच 15 ऑक्टोबर हा वाचन प्रेरणा दिन म्हणून देखील साजरा केला जातो. म्हणूनच आजच्या दिवसाचं औचित्य साधून आपण आजच्या व्हिडिओमध्ये missile man चे प्रेरणादायी विचार बघूयात, जे तुमचं आयुष्यच बदलून टाकतील. चला तर मग मित्रांनो, आजचा व्हिडिओ सुरू करूयात. डॉक्टर APJ Abdul Kalam यांचे काही प्रेरणादायी विचार. ज्या दिवशी तुमची सिग्नेचर ऑटोग्राफमध्ये बदलेल त्या दिवशी समजून जा की तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये यशस्वी झाले आहात. काळ्या रंगाला अशुभ मानले जाते, परंतु शाळेतील काळ्या रंगाचा फळाच विद्यार्थ्यांचे आयुष्य, त्यांचे भविष्य उज्ज्वल बनवते. एखाद्याला हरविणे खूप सोपे आहे, परंतु एखाद्याला जिंकणे खूप अवघड आहे. आपण अशा समाजामध्ये राहतो जिथे सुंदरता रंगावरून पाहिली जाते, शिक्षण मार्कवरून पाहिले जाते, आदर इज्जत पैसा पाहून दिली जाते. जर तुम्हाला मातीत तुमच्या पाऊलखुणा उमटायच्या असतील तर एकच उपाय आहे, कधीच पाऊल मागे घेऊ नका. प्रयत्न न करता कधीच यश प्राप्त होत नाही आणि खऱ्या मनाने केलेला प्रयत्न कधीच अयशस्वी होत नाही. प्रेम करण्यासाठी तर संपूर्ण आयुष्य कमी पडते. काय माहीत लोक राग करण्यासाठी वेळ कुठून काढतात. तुम्ही तुमचे भविष्य बदलू शकत नाही, परंतु तुम्ही तुमच्या सवयी नक्कीच बदलू शकता आणि तुमच्या सवयीच तुमचे उद्याचे भविष्य बदलतील. स्वप्न खरे होण्यासाठी तुम्हाला अगोदर स्वप्न बघावे लागतील. जर तुम्हाला सूर्यासारखे चमकायचे असेल ना, तर आधी सूर्यासारखे तापायला शिका. यशस्वी लोकांचे चरित्र वाचू नका, त्यातून तुम्हाला फक्त संदेश मिळेल. अयशस्वी लोकांचे चरित्र वाचा, त्यातून तुम्हाला यशस्वी होण्याचे मार्ग सापडतील. जोपर्यंत चांगले शिक्षण घेणे म्हणजे चांगली नोकरी लागणे ही संकल्पना पालकांच्या आणि विद्यार्थ्यांच्या डोळ्यातून निघत नाही, तोपर्यंत समाजात नोकरच जन्माला येतील, मालक नाही. आयुष्यात येणारी संकट, कठीण परिस्थिती या तुम्हाला उद्ध्वस्त करण्यासाठी येत नसतात, तर तुम्हाला तुमच्यामधील क्षमता आणि ताकदीची ओळख करून देण्यासाठी येत असतात. मी हँडसम व्यक्ती नाही, पण माझे हँड गरजू समवनला मदत म्हणून देऊ शकतो.
तुमच्या कामामध्ये यशस्वी होण्यासाठी तुम्ही एकाग्र होऊन ध्येयावर लक्ष द्यायला हवे. तरुणांना माझा एक संदेश आहे की वेगळ्या पद्धतीने विचार करा, काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न करा, स्वतःचा रस्ता स्वतःच बनवा आणि जे अशक्य आहे ते मिळवा. जर आपण स्वतंत्र नसणार तर कोणीच आपला आदर करणार नाही. आकाशाकडे बघा, आपण एकटे नाही, संपूर्ण ब्रह्मांड आपल्यासाठी अनुकूल आहे. जीवनात एक ध्येय ठेवा, सतत ज्ञान प्राप्त करत राहा, कठोर मेहनत करा आणि महान जीवन जगण्यासाठी नेहमी कार्यरत राहा. तोपर्यंत लढणे थांबवू नका जोपर्यंत तुम्ही ठरविलेल्या ध्येयापर्यंत पोहोचत नाही. छोटे ध्येय ठेवणे म्हणजे अपराधच आहे. तुमचे ध्येय नेहमी मोठेच असले पाहिजे. माणसाला समस्या, अपयशाची आवश्यकता असते, कारण यशाचा आनंद घेण्यासाठी ते गरजेचे असते. महान स्वप्न पाहणाऱ्यांचे महान स्वप्न नेहमीच पूर्ण होत असतात. पहिल्या विजयानंतर थांबू नका, कारण दुसऱ्यांदा अपयशी ठरलात तर तुमचं पहिलं यश नशिबानं मिळालं होतं हे म्हणण्यासाठी अनेक जण तयार असतात. प्रेम आंधळे असते हे खरं आहे, कारण माझ्या आईने मला न बघताच प्रेम करणे सुरू केले होते. पावसामध्ये सगळे पक्षी आश्रय शोधतात, परंतु गरुड ढगांच्या वर उडून पावसाला अवॉइड करतो. समस्या सर्वांसाठी सारख्याच असतात, परंतु तुमचा त्या समस्यांबद्दलचा ॲटिट्यूड खूप मोठा बदल घडवत असतो. मित्रांनो, मला पूर्ण विश्वास आहे, ज्याने अपयशाची कडू गोळी चाखलेली नसेल तो यशासाठी आवश्यक तेवढी महत्वाकांक्षा ठेवू शकत नाही. सर्वांकडे एक समान टॅलेंट नसते, परंतु टॅलेंट निर्माण करण्याची संधी सर्वांकडे नक्कीच असते. सतत अपयश येत असल्यास निराश होऊ नका, कारण कधी कधी अनेक चाव्यांमधील शेवटची चावी देखील कुलूप उघडू शकते. सक्रिय व्हा, जबाबदारी घ्या, त्या गोष्टीवर काम करत राहा ज्या गोष्टीवर तुमचा विश्वास आहे. जर तुम्ही हे करत नसाल तर तुम्ही तुमचे भाग्य दुसऱ्यांच्या हाती देत आहात. अपयश नावाच्या रोगासाठी आत्मविश्वास आणि अथक परिश्रम हे जगातील सर्वात गुणकारी औषध आहे. देशातील सर्वोत्तम मेंदू हा वर्गातील शेवटच्या बेंचवर सापडतो. यशाचे रहस्य काय? योग्य निर्णय घेणे. योग्य निर्णय कसे घ्यावे? अनुभवाने. आणि अनुभव कसे घ्यावे? चुकीचे निर्णय घेऊन. इंग्रजी शब्द एंडचा अर्थ शेवट नसून एफर्ट नेव्हर डाईज असा होतो. प्रयत्न कधीच वाया जात नाही असा त्याचा अर्थ होतो.
फेलचा अर्थ अपयश असा होत नाही, तर फर्स्ट अटेम्प्ट इन लर्निंग, शिकण्याचा पहिला प्रयत्न असा होतो. धन्यवाद मित्रांनो. Missile man Dr APJ Abdul Kalam यांचे हे काही प्रेरणादायी विचार तुम्हाला कसे वाटले? नक्की आवडले असतील याची मला खात्री आहे. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर आमचं Jeevan ek rangmanch हे चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि त्याच्या बाजूचा बेल आयकॉन देखील नक्की प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन वेळेत मिळत राहतील. चला तर मग मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच नवीन प्रेरणादायी व्हिडिओसोबत. तोपर्यंत पाहत रहा Jeevan ek Rangmanch. Thank you friends.